नमस्कार सर्वांना, Sarika Kanchan Chi duniyaमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आमच्या Sarika Kanchan Chi duniyaमध्ये आमच्या सवती सवतींच्या आयुष्यातील महत्त्वाचे क्षण, सुखाचे आनंदाचे आम्ही तुमच्यासोबत शेअर करत असतो आणि तुम्ही पण आम्हाला खूप छान प्रतिसाद देता, त्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद. तर एका ताईंनी मला सकाळी कमेंट केली होती, त्यांच्या कमेंट्स खूपच छान असतात आणि मला वाचून खरंच खूप छान वाटतं. तर त्या ताई म्हटले की ताई सवती सवती ह्या शब्द उच्चारणं जरा म्हणजे बरोबर वाटत नाही, तुम्ही बहिणी बहिणीसारखं आहात तर मग तसं का उच्चारता. तर बरोबर आहे ताई, तुमचा सल्ला मला खूप आवडला. पण कसं आहे ना, बहिणी बहिणी तर चांगल्या राहतातच, पण सवती सवती एकत्र बहिणीसारखं राहणं हे विशेष आहे. तरी पण मला तुमचं सजेशन खूप आवडलं, इथून पुढे मी तसंच बोलण्याचा प्रयत्न करेल. तर इथं मी डाळ कांदा करते, मुगाची डाळ टाकणार आहे, मटकीची डाळ नव्हती आणि मला भाजीला रात्री काय आणायचं लक्षात पण नव्हतं, त्यामुळे मग अर्जंटमध्ये म्हटलं आता हेच करावं. तर इथं मी जिरं मोहरी टाकली पहिल्यांदा तेलात, नंतर कांदा टाकलेला आहे. कांदा असं छान भाजून घेऊस तर इथं मुगाची डाळ होती ती मी भिजत घातलेली आहे आणि कांदा छान असा परतलेला आहे, बघू शकता तुम्ही ब्राऊन कलरला ब्राऊन कलर आलेला आहे छान त्याला. नंतर त्यात आपण ही डाळ टाकून घेऊया. डाळ पण अशी व्यवस्थित परतून घेऊया, पाणी त्यातलं आट आटूस तर म्हणजे भिजत घातलेलं थोडं पाणी राहिलेलं आटेपर्यंत मस्त अशी परतून घेऊया. वरून थोडी कोथिंबीर आणि तिखट आणि बाकी इतर काही मसाले तुम्ही ॲड करू शकता, पण मी काय ॲड केलं नाही, फक्त मी तिखटच टाकलेलं आहे आणि मीठ टाकलेलं आहे आणि थोडंसं शिजण्यापुरतं पाणी टाकलेलं आहे. तर डाळ शिजेपर्यंत मी इथं पीठ मळून घ्यायला लागली. तर रोज पीठ बरोबर मापात होतं, पण आज थोडं जास्तच झालं होतं. नंतर ह्यांनी डबा भ- भरल्यावर ह्यांनी गेले कामाला. नंतर मी सगळा पसारा आवरला घरातला. ह्यांनी गेले की नाही मग हे सगळं आवरून ठेवायचं असं माझं असतंय. आणि जवळजवळ नऊ वाजे नऊला ह्यांनी जातेत, नऊ ते साडेनऊपर्यंत माझं पूर्ण घरातलं सगळं आवरून होत असते. आणि मला असं सकाळी लव लवकर जेवायला आवडतच नाही, पण एखाद्या वेळेस कधी मूड झालाच तरी मग मी चहा आणि चपाती खात असते. तर सकाळी सकाळी गडबडीत काही चहा पिणं होतच नाही माझं. मग नंतर मी चहा ठेवला होता, नंतर त्यांनी गेल्यावर नंतर चहा केला आणि चहा चपाती खायला लागली. इथं बघू शकताय तुम्ही, मला चहा च चपाती नेहमी मला ना ब्लॅक टीसोबतच आवडते, दुधाच्या चहासोबत खाल्लं की मला पित्त होतं. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, बाय.